नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेमध्ये लवकरच सायलीच खरी तन्वी असल्याचे सत्य उलगडणार आहे. येत्या अकरा ऑगस्टपासून स्टार प्रवाहाच्या ठरलं तर मग, लक्ष्मीच्या पावलांनी तसेच थोडं तुझं आणि थोडं माझं या तीन मालिकांचा महासंगम होणार आहे आणि या महासंगमातच सायली खरी तन्वी असल्याचे सत्य उघड होणार आहे आणि यासाठीच मालिकेतील कलाकार हे आता प्रचंड मेहनत घेतानाही दिसत आहेत. मालिकेतील अर्जुनची भूमिका साकारत असलेला अभिनेता अमित भानुशाली याने तब्बल अठरा तास शूटिंग केल्याचं सांगितलं आहे. अमितने त्याच्या इंस्टाग्रामवर एक स्टोरी शेअर केली आहे, ज्यामध्ये रात्रीचे पावणे तीन वाजल्याचं दिसत आहे. आता पॅकअप केलं आहे, कारण लवकरच काहीतरी नवीन आणि खूपच इंटरेस्टिंग असं घेऊन येत आहे. त्यानंतर अमितने आणखीन एक फोटो शेअर केला आहे, ज्यामध्ये पावणे चार वाजल्याचं दिसत आहे. फायनली घरी आलेलो आहे तब्बल अठरा तासाच्या शूटिंगनंतर, असे अमितने या स्टोरीमध्ये म्हटलं आहे. तर ठरलं तर मग मालिकेतील कलाकार हे खूपच इंटरेस्टिंग आणि काहीतरी नवीन प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहेत आणि त्यासाठी मालिकेतील कलाकार हे अठरा अठरा तास शूटिंग करत आहेत. तर ठरलं तर मग मालिका तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.